सन्माननीय दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली मळेवाड, कोंडुरा आणि साटेली गावातील उबाठाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मळेवाडचे सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन आज केसरकरांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्या शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहेत. एक जिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांचे मनापासून स्वागत करतो. त्यांच्या मागे आम्ही तालुका प्रमुख असतील, अशोकजी दळवी असतील, आम्ही त्यांच्या मागे त्यांच्या प्रत्येक संकटात आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहू असे आम्ही त्यांना सूचित करतो, त्यांना ग्वाही देतो. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ज्या ग्राम ग्रामपंचायती असतील त्यामध्ये जो जो सपोर्ट त्यांना लागेल, जी जी ताकद त्यांना लागेल, एक जिल्हा प्रमुख या नात्याने मी त्यांना ती देईन आणि दिलेले आश्वासन निश्चितपणे पूर्ण करेन. आणि जी काही विकास कामं असतील या भागातील ती सुद्धा निश्चितपणे केली जातील. सन्माननीय केसरकर साहेबांनी गेल्या पाच वर्षात अडीच हजार कोटीची कामं या मतदारसंघात केलेली आहेत. त्याचा त्यांनी वाहवा केला नाही, पण जर तुम्ही बघितले तर अडीच हजार कोटी, तुम्ही जर रस्ते बघितले, या मतदारसंघाचे रस्ते कुठेच नाही. एवढं काम दीपकभाईंनी केलेलं आहे, पण त्यांनी कधी मोठेपणा घेतलेला नाहीये. त्याच्यामुळे मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही जो विश्वास दाखवला तो तुमचा निश्चितपणे सार्थ ठरेल. आज तुमचा प्रवेश आहे आणि दोन दिवसांनी प्रवेश आहेत. आता रोज आठवड्याला एक दोन एक दोन प्रवेश होत राहतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा आपल्याला लढवायच्या आहेत, सर्व जिल्हा परिषदा लढवायच्या आहेत. त्याच्यामुळे आपण ताकदीनिशी उतरू. निश्चितपणे सांगतो, तुमचा जो मळेवाड जिल्हा परिषद आहे ती निश्चितपणे शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य होईल आणि दोन्ही पंचायत समिती असतील त्या शिवसेनेच्याच होतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुढची मळेवाडची जी ग्रामपंचायत आहे ती सुद्धा एक लाख टक्के शिवसेनेचीच असेल.